4 वर्षीय बालकाच्या अपहरणाची धमकी देणाऱ्या दोन संशयितांविरोधात भडगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक 29 ऑगस्ट गुरुवार रोजी उघडकीस आली होती. अविनाश पाटील व गोकुळ पाटील (दोघेही राहणार भडगाव) अशी या गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. अशी माहिती आज दिनांक 31 ऑगस्ट शनिवार रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. भडगाव येथील शिक्षक जितेंद्र परदेशी यांचा 4 वर्षीय मुलगा पार्थ हा भडगाव येथील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये ज्युनियर केजीमध्ये शिक्षण घेत आहे. दिनांक 29 रोजी दुपारी परदेशी यांना मुलाच्या अपहरणाच्या धमकीचा फोन आला. ते घाबरलेल्या अवस्थेत तात्काळ भडगावला घरी पोहोचले. मात्र गुरुवारी पार्थ हा आजारी असल्याने घरीच होता. त्यामुळे पार्थचा अपहरणाचा डाव फसला. परदेशी यांनी तात्काळ भडगाव पोलीस स्टेशन गाठले. त्यांच्या फिर्यादीवरून वरील दोघेही संशयितांविरुद्ध दिनांक 29 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पार्थचा अपहरण करण्याचा आमचा डाव होता, तशी संशयितांनी कबुली दिल्याची माहिती हाती आली आहे.